जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी अथर्व विजय हांडे. मी 14 वर्षाचा असून उलवे, नवी मुंबई या शहरात राहतो. मी डॉन बॉस्को या शाळेत शिकतो. चंचल मनाला एक शिस्त लावायला व आनंदी निरामय जीवन जगता यावे म्हणून रामदास स्वामी यांनी 205 मनाच्या श्लोकांची रचना केलेली आहे. त्यांपैकी श्लोक 64वा हा माझा आवडता श्लोक आहे. तर ऐका. अति मूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या राम चित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाना, अति विषयी सर्वदा दैन्यवाना. तर मित्रांनो, मूढ म्हणजे मूर्ख. काही व्यक्ती एवढ्या मूढ असतात, एवढ्या मूर्ख असतात की त्यांनी कितीही मनाशी ठरवले की मी हे गोष्ट करणार, हे काम करणार, तरी ते काही ते कामाला पूर्णतः होऊ शकत नाही. का माहितीये? कारण तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो की एक आळशी विद्यार्थ्यांनी जर ठरवलं की येणाऱ्या परीक्षेमध्ये तो खूप प्रयत्न करून तो खूप अभ्यास करणार, पण TV, mobile, मित्र ह्याच्यामध्ये त्याचा सगळा वेळ जातो. आता होतं काय की त्याची परीक्षा त्यामुळे खूप वाईट जाते. तर रामदास स्वामी यांनी म्हटलं आहे की जर तुमचा निर्धार, तुमचा निश्चय ठाम असेल तर तुम्हाला यशची प्राप्ती होईल. अति काम त्या राम चित्ती वसेना. काही व्यक्तींना कसल्या ना कसलं उपभोग घेण्याची सवय असते, त्यामुळे त्या व्यक्तींना या ओळीमध्ये रामदास स्वामी यांनी अतिकाम असणाऱ्या व्यक्तींची गणना केलेली आहे. रामचित्ती वसणे म्हणजे वागणे उत्तम असणे. ज्या व्यक्तींना उपभोग घेण्याची सवय असते त्या व्यक्तींचं वागणं काही उत्तम होऊ शकत नाही. अति लोभ त्या क्षोभ होईल जाना. काही व्यक्ती इतके लोभी असतात की त्या त्यांच्या लोभीपणामुळे, लोभीपणाच्या पुढे त्यांना काही दिसत नाही. आता तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो. एका मुलाला किंवा मुलीला जर TV पाहायला किंवा जेवायला आवडत असेल तर तो किंवा ते त्याचं पोट भरले तरीही TV पाहणं किंवा जेवण थांबवणार नाही. आता ह्याच्याने होणार काय की त्यांचे एकतर पोट खराब होणार किंवा डोळे खराब होणार. तर रामदास स्वामी यांनी म्हटलं आहे की अतिलोभ हा क्षोभ म्हणजे दुःखास कारणीभूत ठरतो.
अतिविषयी सर्वदा दैन्यवाना. वाईट सवयी व वाईट विचार हे दोन्हीही माणसासाठी हानिकारक असतात. तर ह्यांच्याशी दूर राहणं ह्याच माणसासाठी यशस्वी किंवा चांगलं ठरेल. आता तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो. या आधुनिक जगात इंटरनेटवर खूप वाईट साईड व्हिडिओज येत असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्यांची सवय किंवा लत लागत असते. तर रामदास स्वामी यांनी म्हटलं आहे की हे लत लागण्यापेक्षाच वाईट विचार व वाईट गोष्टी ह्यांच्यापासून लांब राहावे व चांगले विचार व चांगल्या गोष्टी हे स्वतःमध्ये घेणे हाच एक पर्याय आहे. जय जय रघुवीर समर्थ.